नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसातील टॉप फाय घडामोडी. रविवारी फ्लोरिडा येथील गोल्फ क्लब येथे गोळीबाराची घटना घडली आहे. यावेळी ट्रम्प या ठिकाणी असल्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रतिक्रिया देत आपण सुरक्षित असल्याचं म्हटलंय. या प्रकरणी हल्लेखोराला अटक करण्यात आली असून त्याने हल्ला का केला याचा तपास करत असल्याने एफ बी आयने सांगितलंय. या हल्ल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांच्या हत्येचा पुन्हा एकदा प्रयत्न करण्यात आल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. इंडिया टुडेने दिलेल्या वृत्तानुसार रविवारी दुपारी दोन वाजताच्या सुमारास फ्लोरिडा येथील गोल्फ क्लब बाहेर गोळीबाराची घटना घडली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. राजकीय पक्षांकडून निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली आहे. युती आणि आघाडीच्या जागा वाटपासाठी चर्चा देखील सुरू झाल्या. त्याचवेळी निवडणूक सूत्र आणि प्रचाराची जबाबदारी वाटली जात आहे. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून फक्त राज्यातीलच नव्हे तर राज्याबाहेरील नेत्यांची फौज मैदानात उतरवली जाणार आहे. भाजपचे राष्ट्रीय पातळीवरील दिग्गज महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे सूत्र पडद्यामागून हलवणार आहेत. त्यासाठी विविध राज्यातील नेत्यांकडून महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात येतोय. गणेश विसर्जनाची तयारी आता सर्वत्र सुरू झाली. विसर्जनासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले. मुंबईकरच नाही तर देशभरातून भाविक मुंबईतील गणेशोत्सव पाहण्यासाठी आले होते. लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी तर व्ही व्ही I P सेलिब्रिटींची गर्दी झाली होती. त्यामुळे आता सर्वसामान्य भाविकांना दर्शनासाठी ताटकळत उभे राहते. भाविकांनी गेल्या आठ दिवसात लालबागच्या राजाच्या चरणी भरभरून दान दिलंय. पंधरा सप्टेंबरपर्यंत भाविकांनी दिलेल्या दानाची मोजणी पूर्ण झाली आहे. त्यात सोने, चांदी आणि रोकडचा समावेश आहे. लालबागच्या राजाला दरवर्षी कोट्यवधी रुपयाचे दान भाविकांकडून येते. दिग्गज उद्योजक मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी सोळा कोटींचा मुकुट लालबागच्या चरणी त्यांनी अर्पण केला होता. आता आठव्या दिवसापर्यंत आलेल्या दानाची मोजणी झाली आहे. त्या आठव्या दिवशी त्र्याहत्तर लाख दहा हजार रुपये रोकड आली आहे. तसेच सोने चांदी भाविकांनी अर्पण केली आहे. मराठा आरक्षणासाठी मी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात करत आहे. ही मराठा समाजाने राज्य सरकारला दिलेली आणखी एक संधी आहे, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे. आम्हाला या माध्यमातून कोणतेही राजकारण करायचं नाही. आम्ही राजकारण करू नये असे वाटत असेल तर आमच्या मागण्या पूर्ण करा. मागच्या उपोषणापर्यंत सरकार आमची दखल घेत होतं. आता तुम्ही या अगर येऊ नका. आपण आपली प्रक्रिया राबवत असतो. कोणी आले म्हणून आंदोलन होत नसतं. पण राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिले नाही तर त्यासाठी देवेंद्र फडणवीस हे जबाबदार असतील, असे मनोज जरांगे यांनी सांगितले. ते सोमवारी जालन्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. एल पी जी कंपनीद्वारे आता ग्राहकांना ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर मोबाईलवर येणारा ओ टी पी सांगणे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुमच्या घरी सिलेंडर येईल तेव्हा ओ टी पी सांगावं लागेल, तेव्हाच गॅस सिलेंडर मिळेल व डिलिव्हरी यशस्वी होईल. तुम्ही ज्या मोबाईलवरून सिलेंडर बुक केले आहे तो मोबाईलधारक घरी नसेल तर घरच्यांची तारांबळ उडू शकते. त्यामुळे यापुढे गॅस सिलेंडर घेताना जर नियोजन करावं लागणार आहे. त्यासाठी आधीच गॅस बुकिंग निश्चित झाल्याचा मेसेज घरातील इतरांनाही पाठवून ठेवावा लागणार आहे.